मी आणि ती जवळजवळ बावीस वर्षाने शिलाँगला आलो. सगळे काही बदलले होते. पूर्वी थिसिस पूर्ण करण्यासाठी आलो होतो. तेथील नेहू येथे असलेल्या विद्यापीठात जवळजवळ सहा महिने होतो. तेथेच गेस्ट हाऊसमध्ये राहत होतो. सडाफटिंग होतो. त्यामुळे नवीन ओळखी होत होत्या. तेव्हा ती मला भेटली. शेवटच्या वर्षाला होती. मी लायब्ररीमध्ये नोट्स काढत असे तेव्हा ती पण तिच्या मैत्रिणीबरोबर येत असे. साहजिकच मी दुसऱ्या प्रांतातला असल्यामुळे त्यांना वेगळे वाटत होते. त्यांची एक वेगळी ओळख मला जाणवली, ती म्हणजे स्माईल देणे. त्या इतक्या निरागस चेहऱ्याने स्माईल देतात, आजही तसेच जाणवले. आम्ही हळूहळू गप्पा मारू लागलो. तिच्याशी बोलताना खूप बरे वाटे, स्ट्रेस नाहीसा होत असे. कधी कधी हॉटेलमध्ये जात असू, कधी ती पैसे देत असे तर कधी मी. पुढे काय करणार हे मी तिला विचारले. ती म्हणाली, आई वडील सांगतील ते. आमचे दुसरेही घर आहे, जरा लांब आहे, तेथे दुकान आहे आमचे. आई दुकानावर असते आणि वडील शेतात. वर्ष संपले तशी तिचे कॉलेजला येणे बंद झाले. तिच्या मैत्रिणींना विचारले तर त्या म्हणाल्या, ती दुसऱ्या घरी गेली राहायला. माझी वेळ झाली पण तिच्या दुसऱ्या घराचा पत्ता मिळाला नाही. तसाच शांतपणे तिला मनाच्या कोपऱ्यात बंद केले आणि निघालो. तो आज मी इथे बावीस वर्षाने परत आलो. सगळे बदलले होते, कॉलेज तेथेच होते. मला त्या विद्यापीठाने स्पेशल लेक्चरसाठी महिनाभर बोलावले होते. हळूहळू ओळख होत होती. येथील हेड ऑफ the department जे होते त्यांच्याशी मैत्री जमली. त्यांची मुलगी तेथेच शिकत होती. एक दिवशी त्यांनी जेवायला इन्व्हाइट केले. मला वेळ मिळत नव्हता, पण एक दिवशी त्यांनी मला त्यांच्या घरी नेलेच. घरात नोकर होते, स्त्री नोकरही होती. बोलता बोलता मी म्हणालो, तुमची वाईफ कुठे? त्यांनी भिंतीवरचा फोटो दाखवला आणि मी हादरलो. तो तिचाच फोटो होता जी बावीस वर्षापूर्वी भेटली होती. मी त्यांना तिच्याबद्दल विचारणार होतो पण त्या फोटोला हार घातला होता. मी शांतपणे राहिलो पण आतून पार हादरलो होतो. त्याने सांगितले की तिला कॅन्सर झाला होता, गेल्याच वर्षी ती गेली. त्या कुटुंबाचा आणखी एक फोटो होता. बोलता बोलता म्हणालो, तुमचे घर व्यवस्थित आहे, छान डेकोरेशन केले आहे, फोटो काढू का? ते आनंदाने म्हणाले, काढा की. सर्व खोलीचे फोटो काढले आणि त्यांच्या घरातल्या फोटोंचे देखील घेतले. खरे तर मला तिचा फोटो हवा होता आठवण म्हणून. संध्याकाळी पाचची वेळ होती. आपण बाहेर जाऊ, फिरू, मित्र म्हणाला. तशी त्यांची मुलगी म्हणाली, मी पण येते. आम्ही चालत चालत जात असताना एका दुकानात गेलो असता त्यांच्या मुलीला अंगठी दिसली होती. साधी निळा खडा होता तिला. तिला ती आवडली. घे तू, मी म्हणालो, पण पैसे मी देणार. तिचे वडील नको नको म्हणताना मी पैसे दिलेच. तशी ती म्हणाली, thanks sir, माझ्या ममाची पण अशीच होती अंगठी होती. मी शांतपणे तिच्या डोक्यावर हात ठेवला. जरा वेळाने तिथून निघालो. मला कार दिलेली होती कॉलेजने. शांतपणे त्याच्या घराचे फोटो बघू लागलो. तिच्या कुटुंबाचा फोटो बघता बघता माझे लक्ष तिच्या अंगठीकडे गेले. तिने तशीच अंगठी घातली होती, जी अंगठी तिला मी बावीस वर्षापूर्वी दिली होती, निळ्या खड्याची. सतीश चाफेकर.